नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भंडारा जिल्ह्यात पावसाने झोडपले, वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. भंडारा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून पावसाने चांगले झोडपले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून भंडारा येथील वैनगंगा नदीवरील लहान पूल पाण्याखाली आला आहे. भंडारा जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आला असून जिल्ह्यातील अनेक रस्ते बंद झाले आहेत. भंडारा जिल्ह्यात गेल्या 2 दिवसापासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. लाखांदूर तालुक्यात अतिवृष्टी झाली असून जिल्ह्यात इतरही तालुक्यात मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. या पावसामुळे धान पिकाची रोवणीसाठी आता वेग येणार असला तरी सध्या सर्वत्र शेती पाण्याखाली आली असल्याने रोवणी खोळंबली आहे. लाखांदूर तालुक्यातून वाहणारी चुलबंद नदी तुडुंब भरून वाहत आहे. विरली बुजुर्ग पासून येणाऱ्या नाल्याच्या पुरामुळे शेकडो एकर शेती पाण्याखाली आली असून लाखांदूर तालुक्यातील ओपारा गावात पुराचे पाणी शिरले आहे. विरली बुजुर्ग येथील 2 घरांची पडझड झाल्याची माहिती आहे. तर आज मंगळवार सायंकाळपर्यंत तालुक्यातील लाखांदूर ते पिंपळगाव कोवळी, लाखांदूर ते मडेघाट, मांदळ ते किनी, बोदली ते बारवा हे रस्ते बंद झाले आहेत. चुलबंद नदीला मोठ्या झपाट्याने पुराचे पाणी वाढत असल्याने रात्री उशिरापर्यंत रस्ता बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या पावसाचा जोर कमी झाला असला तरी अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळणे सुरूच आहे. जिल्ह्यातील वैनगंगा व चुलबंद नदी शेजारील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला असून जिल्ह्यातील संपूर्ण शैक्षणिक संस्था 2 दिवस बंद ठेवण्याची सूचना देण्यात आल्या आहेत.